मनसेने कायमच परप्रांतीयांच्या संदर्भामध्ये जी भूमिका घेतलेली आहे किंवा युपी बिहारमधील नागरिकांच्या संदर्भात झालेली जी मारहाण आहे, मनसेच्या याच भूमिकेमुळे येणाऱ्या बिहार निवडणूक बिहार निवडणुका ज्या आहेत त्यांच्या अनुषंगाने Congress जी आहे ती मनसेपासून आणि या मोर्चापासून दूर राहते अशी चर्चा.
असं मला तुम्हाला वाटत नाही, पण ठीक आहे, आता त्यांच्या मनामध्ये काय त्याची मला कल्पना नाही, पण ते लोक येतील याची मला खात्री आहे.
नाही, तुम्ही खात्री मगाचपासून व्यक्त करत आहात, मात्र या ठिकाणची जी परिस्थिती आहे एकाही ठिकाणी कुठेही रा- Congress चं बॅनर नाहीये, झेंडा नाहीये, ही सगळी परिस्थिती तुम्ही ऍक्सेप्ट करता?
कसं आहे, इथे आमचे निर्णय आम्ही घेऊ शकतो.
ही कशाची ही कशाची चिन्ह?
इथले इथले निर्णय जे पक्षाचे प्रमुख इथे आहेत, त्याचे पवार साहेब आहेत, राजसाहेब आहेत, उद्धव साहेब शेका पक्षाचे आहेत, कम्युनिस्टवाल्यांचे आहेत, ते निर्णय घेऊ शकतात इथल्या इथे. पण त्यांच्या लोकांना दिल्लीला विचारावं लागतं. तो जोपर्यंत त्यांना दिल्लीचा निर्णय मिळत नाही तोपर्यंत ते काही करत नाही. बाकी निरोप आला की ते येतातच.
खरं तर राज ठाकरे दक्षिण मुंबईत दाखल झालेले आहेत, ते कधी किती वाजता येणार?
नाही, आता ते येऊन वेस्टर्न हॉटेलला थांबलेले आहेत. आता उद्धव साहेब पण येतील आणि बाकी कम्युनिस्ट वगैरे लोक पण तिकडे गेलेले आहेत. ते सगळे मोर्चाला येतील फॅशन स्ट्रीटला.
जर Congress चे प्रमुख नेते जर या ठिकाणी पाठ फिरवत असतील तर Congress चे जे कार्यकर्ते आहेत, ज्यांची ताकद मुंबईमध्ये आहे, ती सगळे कार्यकर्ते, सगळे लोक रस्त्यावरती उतरतील?
मला असं वाटतं की Congress ची लोक जी आहेत ती निश्चितपणे येणार आणि मोर्चात सहभागी होणार. शेवटी कार्यकर्ता हाच महत्त्वाचा असतो आणि तो कार्यकर्ता जमिनीवरचा आला की बरेचसे विषय मार्गाला लागतात.
आपण पाहतो आहोत की Bala Nandgaonkar आपल्याशी बोलत होते आणि Congress चे नेते येतील, सोबतच त्यांचे कार्यकर्ते देखील रस्त्यावरती उतरतील आणि या मोर्चाला ताकद देतील असा विश्वास जो आहे तो Bala Nandgaonkar यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. कॅमेरामनसह मी रुपाली बडवे, साम टीव्ही, मुंबई.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.